Navi Mumbai मध्ये गणेश नाईकांच्या मतदारसंघावर शिंदे गटानं आता दावा केला. गणेश नाईकांच्या मतदारसंघावर शिंदे गटानं दावा केलाय. भाजप आमदार गणेश नाईकांच्या अडचणीत त्यामुळे वाढ होणार आहे. ऐरोली विधानसभेमध्ये शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक असल्याचं चौगुले यांनी म्हटलं. त्यामुळे Shivsena शिंदे गटाच्या विजय चौगुलेंनी हा दावा केला. Navi Mumbai मध्ये गणेश नाईकांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण या मतदारसंघावर आता शिंदे गटानं दावा केलेला आहे. भाजप आमदार गणेश नाईकांच्या अडचणी वाढतील. ऐरोली विधानसभेत शिवसेनेचे सर्वाधिक नगरसेवक आहेत आणि त्यामुळेच शिंदे गटाने इथे दावा केला.
मतदारसंघ आम्हाला शिवसेनेला सोडण्यात यावा म्हणून, कारण आम्ही मागच्या वेळेस ज्या पद्धतीने युती म्हणून आम्ही सर्वांनी सहकार्य केलं, मोठा लीड आम्ही दिला, पण हे दिल्यानंतर आम्हाला आमच्या फलित काय उठून सुटून विरोधी पक्षांना कोण टार्गेट नाही करत, पण इथले काही स्थानिक नेते लोक उठ की सुट आम्हालाच टार्गेट करायचा प्रयत्न चाललाय. त्यासाठी आम्हाला पण स्वतः आमचं स्वतःचं अस्तित्व आम्हाला ठेवायला पाहिजे आणि आम्ही आमच्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आहे ही. आणि आमचे पण नगरसेवक आहेत ऐरोली मतदारसंघामध्ये, शिवसेनेचे जास्त नगरसेवक आहेत, त्याच्यामुळे आम्ही आमचे ऐरोली मतदारसंघावरती आम्ही ठाम असणार आहोत की आम्हाला तो सोडण्यात यावा. उद्या काय होईल ते बघूया.
Zee 24 Taas.